प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तीन एप्रिलच्या भागामध्ये आता आदित्य आणि सई हे दोघं मिळून सावनीला अद्दल घडवणार आहेत. सावनीला या सगळ्यामध्ये आता एक्सपोज करण्यासाठी सई आणि आदित्यने जो काही प्लॅन केलाय त्या प्लॅनचाच भाग आता सईने बरोबर वर्कआउट करायचं ठरवलेलं आहे. आणि ज्या वेळेला तिला समजतं की सागर आपली सगळी प्रॉपर्टी देऊन आता इकडे सईची कस्टडी घेणार आहे, त्यावेळेला सई विचार करते नाही, जर का हे असं घडलं तर ही सावनी मम्मा सगळी प्रॉपर्टी मागेल, मग आमचं घर पण मागेल, मला हे होऊ द्यायचं नाही. मग त्यासाठी सई आणि आदित्यने काय प्लॅन, मीडियाच्या समोर आता सावनीचं सगळं सत्य कसं उलगडलंय सगळं सगळं पाहूया. मुक्ता सागरला सांगत असते, सई आपली आहे ना, मग आपल्या सईला मिळवण्यासाठी आपल्याला हा इतका त्रास का करावा लागतोय, मला तर कळतच नाहीये. काहीही झालं तरी सई माझ्या ताब्यात असली पाहिजे. यावरती आता इकडे सागर या सगळ्यामध्ये तिला समजवत असतो. त्यावरती मुक्ता म्हणते, जेव्हापासून मला समजलंय की मला बाळ होऊ शकणार नाहीये तेव्हापासून आई आणि बाई आणि बायको हे बनण्याचं सगळं सगळं माझं एक स्वप्नच बनून राहिलं. त्यानंतर मी मूल दत्तक घेण्याचं सुद्धा ठरवलं होतं. ज्या वेळेला मी मूल दत्तक घेण्याचं ठरवलं आणि त्यावेळेला मला मूल दत्तक देणं नाकारण्यात आलं, तेव्हा तर आई बनण्याची सगळी सगळी आशा अपेक्षा माझ्याकडून सगळी निघून गेली होती. पण त्यानंतर त्यानंतर सई माऊ माझ्या आयुष्यात आली आणि माझ्या आयुष्याच्या चौकटीला आता एक आकार आला. माझ्या आयुष्याच्या चौकटीमध्ये रांगोळीचे रंग भरण्यात आले आणि माझ्या आयुष्याची चौकट ही छान फुलण्यात आली होती. आणि त्यानंतर जर सावनी माझ्या आयुष्याची चौकट विस्कटून, माझ्या आयुष्याच्या चौकटीतली रांगोळी विस्कटून या सगळ्यामध्ये आता जर का माझे आयुष्य बेरंग करण्याचा प्रयत्न करत असेल तर मी या सगळ्यामध्ये कशी गप्प बसू नाही. काहीही झालं तरी माझी सई माऊ माझा जीव की प्राण आहे आणि या सगळ्यामध्ये आता मी कधी कधी सई माऊच्या शिवाय राहू शकत नाहीये. सागर, काहीही झालं तरी सुद्धा सई माझ्यासोबत पाहिजे म्हणजे पाहिजेच, असं म्हणत आता ज्या प्रकारे मुक्ता आकांत करत असते तो बघून इकडे सागरला खूपच वाईट वाटतं आणि तो मुक्ताला आपल्या जवळ घेतो आणि तो सांगायला लागतो, काहीही झालं ना तरीसुद्धा तू काळजी करू नकोस मुक्ता. मी खरं सांगू तर या सगळ्यामध्ये आता तुम्ही आत्तापर्यंत कधीच माझ्याकडे काहीच मागितलेलं नाहीयेत. या वेळेला तुम्ही जे काही मागितलेत ना त्यासाठी आता मी हे पूर्ण करणार आहे. काहीही होऊ दे, मला माझी सगळी प्रॉपर्टी द्यायला लागली तरी चालू दे, सगळी प्रॉपर्टी देऊन या सगळ्यामध्ये मी आता सईला आपल्याकडे आणणार. त्यासाठी सावनीने काहीही मागितलं ना तरीसुद्धा मला काही फरक पडत नाहीये, असं म्हणत सागरने मुक्ताला वचन दिलेलं असतं. आणि नेमकं आता हे वचन किंवा हे बोलत असताना आदित्य हे सगळं ऐकतो. आदित्य ऐकतो की या सगळ्यामध्ये आता सगळी प्रॉपर्टी देऊन आता पप्पा सईला घरी आणणार आणि ते ऐकल्यावरती त्याला खूप आनंद होतो. काहीही झालं तरीसुद्धा सई आपल्याकडे येणार, मला सईला हे सगळं सांगायलाच पाहिजे असा विचार करत आता ताबडतोब तो लगेचच इकडे सईला फोन करण्यासाठी निघतो. ज्या वेळेला तो सईला फोन करण्यासाठी निघतो आणि त्याच वेळेला तो सईला सांगायला लागतो की तुझा आणण्यासाठी सागर पप्पा काहीही करून सगळं करणार आहेत, असं म्हणत तो धावत पळत आता इकडे फोन करण्यासाठी निघतो आणि त्याच वेळेला सईला तो फोनवरती सांगायला लागतो, हॅलो सई. यावरती सई म्हणते, काय झालं आदित्य दादा, तिकडे सगळं ठीक आहे ना? यावरती आदित्य म्हणतो, हो सई बाळा, तू काळजी करू नकोस, इकडे सगळं सगळं ठीक आहे. सई म्हणते, मग आदिदादा तू अचानकपणे फोन का केलेला आहेस? यावरती आदित्य सांगायला लागतो, अगं सई माऊ तुला काय सांगू, इकडे खूप मोठा प्रॉब्लेमॅटिक झालेला आहे. त्यावरती इकडे आता सई सांगते काय? यावरती आदित्य म्हणतो, नाही नाही तसं काही नाहीये, म्हणजे खरं तर गुड न्यूज आहे, तुला सांगू का, सागर पप्पांनी खूप मोठा निर्णय घेतलाय. यावरती मग आता सांगायला लागते सई, कसला निर्णय, काय निर्णय? त्यावरती मग आता तो सांगायला लागतो, तुला माहिती आहे का, म्हणजे तुला उद्या घरी कोणत्याही परिस्थितीमध्ये दोघं जण आणणार म्हणजे आणणारच. यावरती सई म्हणते, पण आदित्य दादा हे कसं शक्य आहे? त्यावरती आदित्य म्हणतो, अगं सागर पप्पांनी ठरवलंय, काहीही झालं तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये घरी आणण्यासाठी ते कोणताही प्रयत्न करतील. म्हणजे या सगळ्यामध्ये आता ते सगळी प्रॉपर्टी सगळी प्रॉपर्टी सावनी मम्माला देण्यासाठी ते तयार आहेत. काहीही झालं तरी सुद्धा सावनी मम्माला आपली सगळी प्रॉपर्टी देऊन ते या सगळ्यामध्ये आता आपल्या सई माऊला घरी आणणार आहेत. त्यामुळे तू चिंता करू नकोस, उद्याच्या उद्या तू आपल्या घरी येशील. यावरती सईचा आवाज आता एकदम दबका होतो आणि सईला वाईट वाटायला लागतं. त्यावेळेला मग आता सई आता एकदम उदास झाल्यावरती आदित्य म्हणतो, काय ग, पण खरं तर तुला आता या गोष्टीचा आनंद व्हायला पाहिजे होता. त्यावरती सई आता विचार करायला लागते, जर का सागर पप्पांनी हे केलं आणि सागर पप्पांनी या सगळ्यामध्ये आता सगळी प्रॉपर्टी देण्याचं जर का हे केलं असेल तर मात्र सावनी मम्मा एकदम लालची आहे आणि ती सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावरतीच करून घेईल. प्रॉपर्टी आपल्या नावावरती करून घेतल्यावरती मग ती आमचं घर सुद्धा मागेल. ज्या वेळेला ती आमचं घर मागेल आणि त्यावेळेला मग मात्र आमचं सगळं घर जर तिच्या ताब्यामध्ये गेलं तर आम्ही या सगळ्यामध्ये राहणार तरी कुठे? म्हणजे नाही नाही, हे असं होता कामा नये. काहीही झालं तरी सुद्धा सावनी मम्माने ही प्रॉपर्टी घेता कामा नये, पप्पांनी तिला ही ऑफरच देता कामा नये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती विचार करते आणि ती आदित्यला म्हणते, काही नाही आदित्य दादा. आणि आदित्यचा फोन ठेवल्यावरती सई विचार करते, काहीही झालं तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये आता काहीतरी लवकरात लवकर ॲक्शन घेतली पाहिजे. मुक्ताईने सांगितलेलं आहे की खोटं बोलून काही करायचं नाहीये, मग काय करू, काहीही करून मला या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर सावनी मम्माला माझ्या अंगावरती हात उचलायला लावलाच पाहिजे, पण काय करू, कसं करू, मुक्ताईने तर मला हे करायला बंदी केले. मग आता सई द्विधा मनस्थितीमध्ये पडते आणि आदित्य म्हणतो काय झालं सई, तू कसला विचार करते आहेस? यावरती सई सांगते काही नाही आदित्य दादा. असं म्हटल्यावरती आदित्य म्हणतो तू चिंता करू नकोस, या सगळ्यामध्ये लवकरात लवकर तू आपल्या घरी येशील. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सईच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन असतो. ती फोन तर ठेवते पण डोक्यामधला तिचा विचार काही जाता जात नसतो आणि ती डोक्यामध्ये तोच विचार घेऊन खूप मोठा आता निर्णय घेते. दुसऱ्या दिवशी सागरने मुक्ताला वचन दिल्याप्रमाणे सागर आता आपल्या कामाला लागतो. सागर या सगळ्यामध्ये वचन दिल्याप्रमाणे लगेचच कामाला लागून तो आता फोन करतो वकिलांना आणि तो सांगतो असे काही मी प्रॉपर्टीचे पेपर बनवणार आहे ना, किंवा अशी काही या सगळ्यामध्ये मी डील फायनल करणार आहे ना की सावनी ही ऑफर नाकारू शकत नाहीये. सावनीने ही ऑफर नाकारली तिचंच नुकसान होणार आहे आणि त्यासाठी त्यासाठी सावनीला काहीही झालं तरी सुद्धा ही ऑफर द्यायलाच पाहिजे. असं म्हटल्यावर ती वकील साहेब सांगतात तुम्ही हे नीट विचार करून करताय ना. यावरती मग आता सागर सांगायला लागतो हो मला माझ्या सई पुढे काही नाहीये, मी मुक्ताला वचन दिलंय, काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता तिला सईला इकडे आणून देईन म्हणजे देईन. असं म्हटल्यावरती मग आता सागर सांगायला लागतो तुम्ही लवकरात लवकर पेपर तयार करा, मी या सगळ्यामध्ये आता पुढचं काम करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती वकील साहेब पेपर तयार करतात जेणेकरून प्रॉपर्टी या सगळ्यामध्ये आता सावनीच्या नावावरती करून तिला अशी काही तगडी ऑफर द्यायची की ज्याच्यामुळे सावनी ही ऑफर नाकारू शकणार नाही आणि ही ऑफर ना न नाकारता ती सईला इकडे देईल. सागरला पैशापेक्षा जास्त महत्वाची सईची कस्टडी असते. इकडे सागरची त्याच्या त्याच्या परीने प्रयत्न चालू असतात तर मुक्ता तिच्या परीने प्रयत्न करत असते. इकडे मुक्ताने सगळा पसारा काढून बसलेली असते आणि तिने सगळी लॉची बुक वगैरे काढून या सगळ्यामध्ये काय लूपहोल आहेत का, आपल्याला काहीही करून सईची कस्टडी मिळवता येईल का, हे सगळं पाहण्यासाठी तिने सगळं काढलेलं असताना तिला हर्ष आणि इकडे सावनी या दोघांचं सततचं बोलणं आठवतं की कशा प्रकारे मिहिकाला हे केलं, कशा प्रकारे आपण ही सगळी कारस्थानं केली आणि अशाच पद्धतीने काहीही झालं तरी मीडियाच्या समोर आता आपण असं काही मांडायचं की ज्याच्यामुळे सईची कस्टडी आपल्यालाच मिळेल. असं म्हणत इकडे आता ते सगळं आठवल्यावरती ती विचार करते नाही नाही ही दोघं जण शैतान डोकी आहेत, ही जर का एकमेकांच्या सोबत आहेत तर एकमेकांना या सगळ्यामध्ये काही ना काहीतरी ते कुरघोड्या करणारच आणि आमच्यापासून आमच्या सईला दूर करणार. त्यामुळे काहीही झालं तरी सुद्धा मला यांच्या विरुद्ध महत्वाची गोष्ट करायला पाहिजे आणि काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये त्यांनी आता माझ्या सईला माझ्यापासून दूर नाही केलं पाहिजे. असं म्हणत मुक्ता सगळी लॉची बुक चाळत असते आणि काहीही झालं तरी सईची कस्टडी आपल्याकडेच कशी राहील, त्यासाठी कोणते लूपहोल आहेत, काय नियम आहेत, हे सगळं सगळं ती आता नियमाचं हे पाहत असते. तोपर्यंत इकडे आता मिहिकाला प्रेग्नन्सीचं समजल्यावरती ती विचार करते की आत्ता आपण कोणतीही गोष्ट मिहीरपासून लपवायची नाहीये, मिहीरला सगळं सांगायचं, कारण मुळातच हे बाळ मिहीरचं आहे. म्हणून ती मिहीरला भेटायला बोलवते. मिहीरला भेटायला बोलवल्यावरती मिहीर म्हणतो, काय झालं तू अचानक मला असं भेटायला का बोलवलंस? यावरती मिहिका म्हणते, हे रिपोर्ट. असं म्हणत ती आता ते रिपोर्ट त्याच्याकडे देते. त्यावेळेला जेव्हा ते रिपोर्ट तो हातात घेतो आणि त्याला सुद्धा धक्का बसतो, म्हणजे तू प्रेग्नेंट आहेस, म्हणजे मग मिसकॅरेज. यावरती ती सांगते, हे सगळं मला सुद्धा धक्कादायकच आहे. या सगळ्यामध्ये ज्या वेळेला मला त्रास होतोय म्हणून मी डॉक्टरांकडे गेले होते, त्यावेळेला डॉक्टरांनी मला सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये आता माझ्या पोटामध्ये ट्विन्स होते आणि ट्विन्स असल्यामुळे मग मला या सगळ्यामध्ये आता एका बाळाचं मिसकॅरेज झालं होतं. एका बाळाचं ज्या वेळेला मिसकॅरेज झालं आणि त्याच वेळेला ते मिसकॅरेज मला आता म्हणजे कळलं, त्यावेळेला मला वाटलं की एकच बाळ आहे, कारण तेव्हा सोनोग्राफी झाली नव्हती. पण त्यानंतर आत्ता मला त्रास व्हायला लागला तेव्हा ट्विन्स होते हे समजलं. फार रेअर केसमध्ये या गोष्टी होतात आणि फार रेअर केसमधून या गोष्टी झालेल्या असतात. तशी माझ्या बाबतीत खूप रेअर केस झालेली आहे. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेचच मिहीर, म्हणजे तुझ्या आयुष्यामध्ये जे काही वरती खालती हे सगळं चाललंय ना, या सगळ्यामध्ये तुला किती त्रास होत असेल याची मला कल्पना आहे, पण तू चिंता करू नकोस. तुला मला सगळ्यात प्रॉब्लेमॅटिक गोष्ट ही आहे की हे बाळ हर्षचं आहे, त्यामुळे तो त्या बाळावरती हक्क सांगण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल, पण तू काळजी करू नकोस. काहीही झालं ना तरी त्याने बाळासाठी हक्क सांगण्याचा प्रयत्न केला ना तरी सुद्धा त्याची घाणेरडी सावली मी बाळावरती बिलकुल पडू देणार नाहीये, तू चिंता करू नको असं म्हणत आता इकडे तो मिहिकाला सांगत असतो. पण त्याच वेळेला मिहिका त्याला सांगत असते, हे बाळ जर का हर्षचं असतं ना तर मला इतकी चिंताच वाटली नसती, पण तुला माहिती आहे का हे बाळ हर्षचं नाहीये. त्यावरती मिहीरला समजतच नाही की ही काय बोलते, मग कुणाचं आहे हे बाळ, काय बोलतेस तू मिहिका, मला नीट सांगशील का असं म्हणत तो मिहिकाला प्रश्न विचारत असता मिहिका सांगायला लागते, हे बाळ ना हे बाळ तुझं आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच धक्का बसतो तो म्हणजे आता लगेच इकडे धक्का बसलेला असतो मिहीरला आणि तो म्हणतो काय. यावरती मिहिका सांगते, माझं लग्न झाल्यापासून या सगळ्यामध्ये मी हर्षला माझ्या अंगाला हात सुद्धा लावू दिलेला नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे ही गोष्ट शक्यच नाहीये की हे बाळ हर्षचं असणं. आणि ज्या वेळेला मला ही गोष्ट समजली ना की हे बाळ तुझं आहे, मी तुला सांगण्यासाठी येणार होते, पण तोपर्यंत तू कोमलसोबत लग्न झालेलं होतं आणि त्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये कोणतीही उलतापालती करायची माझी इच्छा नव्हती आणि त्यामुळे मी तुला काहीच सांगितलेलं नाहीये. आणि हे सगळं तुला आज सांगण्याची गोष्ट म्हणजे आपलं एक बाळ या हर्षवर्धनच्या नालायकगिरीमुळे गेलं आणि ही गोष्ट मला आता सतत सतत खात राहती आहे ते बाळ जर का हर्षवर्धनचं असतं तर इतका त्रास झाला नसता, पण हे बाळ आता आपलं असल्यामुळे मला खूप त्रास होतोय असं म्हणत इकडे आता मिहिकाने आपल्या मनातली सगळी गोष्ट सांगितलेली असते आणि ती गोष्ट सांगितल्यावरती मिहिका आता स्तब्धच होऊन जाते आणि मिहीर सुद्धा स्तब्ध होतो. त्याच्याकडे कोणत्याही बाबतीत काहीही बोलायला चान्सच नसतो. त्याला या सगळ्यामध्ये काहीच कळत नसतं की आपण काय करतोय काय करत नाही आहोत आणि तो गप्पच बसतो. इकडे तोपर्यंत सावनी येत, इकडे आता सावनी बोलत असते, तितक्यात आता इकडे सई येते आणि सई विचार करते काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये लवकरात लवकर मला ह्या गोष्टी करायला पाहिजे, जेणेकरून जेणेकरून मला सावनी मम्माला या सगळ्यामध्ये चिडवायलाच पाहिजे आणि तिला माझ्यावरती हात उगारायलाच सांगायला पाहिजे. इकडे सावनी फोनवरती बोलत असते, ती हर्षला सांगत असते, हर्ष असा काही जबरदस्त प्लॅन मी केलेला आहे ना की या प्लॅनमध्ये आता माझे काहीही हे होणार नाहीये. म्हणजे उद्या उद्या सागर आणि आता मुक्ता हे दोघं जण माझ्या पायाशी येतात ना ते बघा. या सगळ्यामध्ये आता मी पत्रकार परिषद घेतली की उद्याचा माझा एक डाव संपला. याच्यावरती हर्ष तिला सांगायला लागतो, हे बघ तू जे काही करतेस ना या सगळ्यामध्ये आता एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी सुद्धा काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये इतकी बेफिकीर राहू नकोस की तुला या सगळ्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि त्यामुळे त्यामुळे मी जे सांगतोय ते ऐक, इतका तुझ्यावरती कॉन्फिडन्स ठेवू नकोस, त्यावेळेला गोष्टी खूप बदलतात म्हणून जरा जबाबदारीने वाग असं म्हणत त्याने या सगळ्यामध्ये आता तिला सावध करण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण तरी सुद्धा इकडे तोपर्यंत सई मागून येते आणि मम्मा मम्मा असा आवाज द्यायला लागते. त्यावरती सावनी म्हणते चल मी तुला नंतर कॉल करते असं म्हणत सावनी आता फोन ठेवते आणि त्याच वेळेला ती सांगते काय झालं, तुझं काय आहे, तू काय या सगळ्यामध्ये सारखी मम्मा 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 करायला लागलेली आहेस. त्यावरती ती सांगते अगं असं काय करतेस, माझी एक्झाम आले, माझी एक्झाम आल्यावर त्याचा अभ्यास कोण घेणार, तो अभ्यास तुलाच घ्यायला पाहिजे ना, म्हणून मी तुला आवाज देत होते. काय झालं, तू का अशी करतेस, मला अभ्यास घे ना, मला खरंच काही येत नाहीये, मी नापास होऊन जाईन या सगळ्यामध्ये असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते आणि आता ती सईवरती चिडण्याच्या ऐवजी ती आता सांगते चल चल अभ्यासाला चल असं म्हणत तिचा हात ओढत ती तिला अभ्यासासाठी फरफटत घेऊन जाते. ज्या वेळेला ती आता तिचा अभ्यास घ्यायला बसते, खरं तर सावनीला काहीच येत नसतं, पण सई मुद्दाम तिला त्रास देत असते जेणेकरून तिने चिडावं, आपल्या अंगावरती ओरडावं आणि काहीतरी गडबड व्हावी आणि त्याचसाठी ती हे सगळे प्रयत्न करत असताना ती म्हणते मम्मा मला हे नाही येत आहे, मम्मा मला ते नाही येत आहे असं म्हणत मुद्दामच ती या सगळ्यामध्ये या गोष्टी बोलत असते. आणि त्याच वेळेला आता मात्र इकडे सई तिला इरिटेट करत असताना सुद्धा सावनी काहीच बोलत नाही. आणि आता इकडे सई विचार करायला लागते की नक्की काय झालंय, म्हणजे आता ही एरवी तर माझ्यावरती इतकी चिडते पण आज माझ्यावरती चिडण्याचा हिला मूडच होत नाहीये, म्हणजे ही अशी का वागतीये असं म्हणत ही चिडत का नाही असा विचार ज्या वेळेला सई करत असते ती तिला चिडवण्याचा अधिक अधिक प्रयत्न करते. मम्मा हे बघ ना, मम्मा ते बघ ना, मला हे सांग ना, मम्मा मला ते सांग ना, असं म्हणत ती आता तिला चिडवत असताना त्याच वेळेला मग आता अभ्यास घेता घेता इकडे आता सावनी थकून जाते. या वेळेला तिला मुक्ताची आठवण येते की हे बघ बाळा, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तू आता कोणतंही चुकीचं काम करणार नाहीयेस, म्हणजे काहीही चुकीचं करणार नाहीस, कारण तुला मुक्ताईवरती विश्वास असला पाहिजे की तुझी मुक्ताई तुला या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा घरी घेऊन येईल, त्यामुळे तू कोणत्याही प्रकारचं चुकीचं पाऊल उचलणार नाहीस असं म्हणत मुक्ताने जे काही सईला सांगितलेलं असतं ते सगळं सगळं सईला आठवत असते. आणि त्याच वेळेला लगेचच आता इकडे सई विचार करते, नाही मम्मा जरी बोलली असली म्हणजे मुक्ताई जरी बोलली असली त्या तरी सुद्धा आता हिला त्रास द्यायलाच पाहिजे. आणि तू बघ ना सावनी मम्मा हे बघ, सावनी मम्मा ते बघ, माझा हा अभ्यास घे, माझा तो अभ्यास घे असं म्हणत ती सावनीला पळताभुई थोडी करते. आणि आता सावनी इकडे गडबडते, इतकी थकते की तिला आता झोपच यायला लागते. तिला झोप येत असताना सई काही तिला झोपू देत नाहीये आणि ती सांगते सावनी मम्मा हे कसं करू, सावनी मम्मा ते कसं करू. आता सावनी अधिकच चिडते आणि काय चाललंय तुझं, काय चाललंय तुझं अशी रागाच्या बेतात असते. आत्ता चिडेल की नंतर चिडेल अशा सावनीला सई चिडवण्याचा जो काही प्रयत्न करत असते तो तिचा प्रयत्न विफळ होत असतो. सावनी चिडते आणि दमते आणि झोपते आणि ती सांगते हे कर तू ते कर, तिला काही येत नसतं पण उगाचच आवड तू हे कर तू ते कर असं सांगत ती हिला आता काहीतरी बोलण्यामध्ये गुंतवून ठेवते, पण अभ्यास मात्र काहीच होत नसतो आणि या सगळ्यामध्ये अभ्यास न होता ती झोपी जाते, पण चिडत मात्र नाही. ही गोष्ट काही सईला कळत नाहीये. इतकं सगळं मी केलं, इतकं सगळा प्रकार करण्याचा प्रयत्न केला तरी ही माझ्यावरती चिडत नाहीये. का चिडत नाहीये? हिला चिडायलाच पाहिजे. काय करू अजून चिडण्यासाठी? आता जवळजवळ तीन वाजतात रात्रीचे, तरी सुद्धा सईचा अभ्यास काही संपतच नसतो. सावनी झोपी जाते पण ती चिडत नाही. त्यामुळे सईला या सगळ्यामध्ये थोडासा प्रॉब्लेमच वाटतो, काय झालं असेल की ही इतकी का नाही चिडत आहे. आणि आता सई विचार करायला लागते, पण दुसऱ्या दिवशीचा प्लॅन मात्र काहीतरी वेगळाच असतो. मीडियाच्या समोर आता सावनीने सगळ्यांच्या समोर सांगितलेलं असतं की हे सागर कोळी माझा एक्स हजबंड मला त्रास देत आहेत आणि मला माझी मुली हिरावून घेण्यासाठी पैसे देत आहेत, पैसे मागतायत असं म्हटल्यावर ती ती सांगते आणि हे सगळं इतकंच नाहीये तर यांनी या सगळ्यामध्ये आता त्यांची बायको मुक्ता हिला आता आमच्या घरी हेरगिरी यायला पाठवलंय. ही गोदा आहे ना गोदा, ही गोदा म्हणजेच मुक्ता आहे असं म्हणत पत्रकारांच्या समोर आता गोदाच्या कपाळावरच कुंकू पुसत ती आता तिच्या भोवया काढत खोट्या चष्मा काढते, मस्सा काढते आणि ही आहे मुक्ता.
ही माझ्या सईला या सगळ्यामध्ये हिसकावून घेण्यासाठी इथे नाटक करायला बसलेली आहे असं म्हणत सगळ्या मीडियासमोर आता इकडे मुक्ताला एक्सपोज करत सावनीने वेगळाच डाव खेळलेला असतो. आता सावनीला हे कसं कळलं किंवा सावनीला ही मुक्ता आहे ही गोष्ट कळण्याची खरं तर काही गरज नव्हती, पण मीडियासमोर सांगण्यासाठी तिच्याकडे खूप मोठा पॉइंट असल्यामुळे आता ही केस एकदम वीक झालेली असते मुक्ता आणि सागरच्या बाजूने. मीडियासमोर हे सत्य आल्यावरती आता सईने केलेला प्लॅन वर्कआउट होणार का, सई आणि आदित्य काय करू शकतील की पुन्हा एकदा सावनीच जिंकणार, हे मात्र आता येणाऱ्या भागातच कळणार आहे.